बाई काय वन वन गणगण चालू झाली ग बाई. पैसे नाही, पाणी नाही रे, डोक्याला ताण झाला, आता काय करावा. हा बाबा कुठं गेला काय माहिती बाई. गाईला पाणी पाजायचं का काही तर बाबा बी हरवतं कुठं काय माहिती. त्या गाया गोरांना चारा नाही, चुरा नाही, काही टाकत नाही.
काय चाललंय मनीषा?
काय नाही हो मामा, काय हो?
काय काम चाललं काय?
हो चाललंय कामाचंच जरा.
हा ना.
हा काय म्हणता, कसं काय येणं केलं?
काय येणं तुला कसं केलं, लय अडचण आली ग मला.
कसली?
पैसा पाणीच नाही, लय अवघड झालं लय.
तुम्ही सांगा मला आणि मी सांगते तुम्हाला. माझं पण तसंच टेन्शन झालंय, मीच गणगण आता करत होते.
मग तुला काही पैसे नाही का?
मग म्हणून म्हटलं तुम्ही मला सांगा घरानं आणि मी तुम्हाला घरानं सांगते.
हा ना. हा हा बरोबर आहे.
<clears throat> हम्म.
एक तर काय काय माहिती आहे का, बँकेवर याच्यावर दरोडे टाकावा, पण तिथं वॉचमॅन लोक राहते.
हा. नाही आता आपण आहे ना.
नाही तर डायरेक्ट तिजोरीच काढून आणली असती बँक.
हा ना, मला बी दिली असते का अर्धी?
<laughs> मग तो मला सहकार्य केला तर तुला दिले असते.
चला मग मी सहकार्य करते तुम्हाला.
काला बँकेला?
बँकेला नाही हो, एक मैत्रीण आहे माझी चांगली पैशावाली आणि चांगली आहे ना, अशी सोनं नाणं भरपूर आहे अंगावर तिच्या.
मग बर मग
का आपण किडनॅप करू ना तिला?
तुझी मैत्रीण आणि ती पैशावाली का?
हा. हा खूप पैसा आहे तिच्याकडं. हा नवरा करेल हे, पण तिच्याशी काय करायचं तुम्हाला?
तिने नवरा करेल का?
आपल्याला नवऱ्याशी काय करायचंय? करावं राहो का नाही राहो?
हा, तिच्यावर डागडागिने आहे ना?
मग मग तुम्हाला ते सांगते ना.
बर बर.
म्हणजे तुमचं पण काम धकल, माझं पण धकून जाईल ना काम.
हा हा ते बरोबर.
हा डोकं खाजवायचं कामच राहणार ना रे.
ते होय का पण तो भारी आयडिया सुचवला ना.
<laughs> डोकं खाजवायचं कामच राहणार नाही आपल्या दोघांना.
आयडिया जाऊ दे पण मनीषा तो का डोकं आहे पण बरं का.
हा ना मग <clears throat> म्हणून म्हटलं तुमचं पण काम चालून जाईन, माझं जाईन, फक्त कोणाला बोलू नका बरं का.
हा हा. हं. नाही मग मी तुला तेच म्हणतोय,
ऐका, शेजारी पाजारी कळू देऊ नका, नाही तर आपल्याला जेलात जाऊन बसावं लागल.
या कानाच्या त्या कानाला कोणाला आपल्या दोघांच्याच माहिती माहिती पाहिजे.
हा तुम्ही अजिबात लगे खोकल्याचं सुद्धा नाही बरं का.
नाही नाही अजिबात नाही, तर मी बेड का नाही फेकणार बाहेर तर.
हा हा <laughs> काम होईपर्यंत, काम होईपर्यंत बेंडका गळून घ्यायचा.
हा तो तो खोकायचं म्हणते. हा हा.
हा काम झाल्यावर मग खोकलायचं.
बरं मग कुठं आणशील तू?
हो आता मी आणते, आयडिया करते ना.
तू आयडिया कर.
हा आयडिया करते, तिला बोलून घेते आणि माझ्या घरी बोलवते.
गोड बोलून गोड बोलून. हा हा.
ती अशी इकडे इकडे येणार नाही ना.
नाही का, तो घरी येऊ का मग मी?
हा माझ्या घरी येते, बोलवते तिला.
मग मला फोन कर.
ऐका ना, तिला घरी बोलवलं का तिला म्हणते अगं आपण मस्त फिरायला जाऊ, काहीतरी तिला वेगळं वेगळं काही सांगते, मस्त फिरायला जाऊ, खायला जाऊ,
हा हा हा. तुला पार्टी देते असं.
एन्जॉय करू, पार्टी करू. आणि मग ती हो म्हणन.
हा हा
मग फोन करून बोलवलं, ती आली का लगेच तुम्हाला फोन करते मी.
हा. चालेल चालेल, मग ये मग. बाहेर डोकं लावलं तर बरं का मनीषा.
तुमचं काम करायचंय, माझं पण करायचंय, पण मामा बोलू नका बरं का.
हा हा. नाही हो मी मनीषा तुला माहिती आहे ना.
हा नाही तर आपल्याला ही खोली सोडून दुसऱ्याच खोलीत जाऊन बसावं लागन.
नाही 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 नाही, दुसऱ्या कोली का जायचंच का आपण? मेन कोलीच लावून धरायची आपण.
बरं चला येऊ का? हा बरं या मग.
हा हा चालेल.
हा मी लगेच फोन करते तुम्हाला.
जाऊ का मग?
हो हो जा. काय ग अंजली, काय करते?
अगं बघ ना, झाडं वगैरे पूर्ण वाळले ग.
हा का? पाणी वगैरे मारायचं ना चांगलं.
तू कशी इकडं? हा तेच नळीच घ्यायला चालली होती तेवढ्या तू आली.
हा ना.
बोल ना.
अगं मी म्हटलं काय करते बघू, आठवण आली तुझी तर आले भेटायला. काही चुकी केली का बाई?
मी बगीचात नाही ग इकडं.
उन्हातून इकडे ये ग बाई, किती ऊन लागतंय.
चल ना मग घरी चल.
नाही घरी नको, तू माझ्या घरी चल.
हा तुझ्या घरी का?
ह माझ्या घरी चल ना.
हे अगं झाडांना पूर्ण पाणी वगैरे द्यावं लागतंय मला.
हा ना, खूप छान छान फुलं आहे ग तुमच्या इथे.
पाणी वगैरे. हो.
बंगला पण मस्त भारी आहे ग तुमचा.
मग आमचा बंगला ये ना, चल ना घरात.
हा ना. नको नको, आता टाइम नाही आहे. मी काय म्हणत होते चाल ना माझ्या घरी, जरा चहा पाणी घेऊ, गप्पा गोष्टी करू.
हा बोल ना. अगं मला घरात खूप, मला घरात काम भरपूर आहे अगं.
मला वेळ आहे म्हणून, नाही तर मग नंतर मला वेळ नाही भेटणार. अगं चल ग, तुला काम तर रोजचेच राहता, काय करते असं?
अगं झाडांना पाणी वगैरे देऊन देते मग मग जाऊ.
झाडांना पाणी काही सकाळी द्यायचं असतं बाबा, असं दुपारच्या टायमाला देता का पाणी?
नाही का? अजून काही वेळ नाही झाला होता म्हणून देऊन द्या.
जाऊ दे, तिथून आल्यावर दे. 4-5ला दिलं तरी चालतं ना.
तुझ्याकडे काय काम आहे मग?
अगं मला तुला पर्सनल काहीतरी बोलायचं आहे, माझ्या घरातले काहीतरी विषय सांगायचे तुला.
हं.
मग तू माझं मनातलं तर ऐकणार आहे का नाही?
हा हो
मी तुझं ऐकणार तर तू माझं ऐकायला पाहिजे ना.
हो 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 हो.
चल ना मग, म्हणून म्हटलं चल थोडंसं बोलूया.
चल बरं मग मी घरी जाऊन येऊ का एक चक्कर घरात?
काय करते घरात जाऊन? दरवाजा लावून येते का?
हां.
बरं ये जा, मी इथं थांबते मग. हा
हो हो
ये ग लवकर, सावलीत थांबते मी तोपर्यंत.
हो.
<clears throat> आता हिला आहे ना चांगलं गंडवते मी.
आली ग.
मस्त बकरा सापडला आता, मस्त गंडवते. आली आली का ग?
आले चल.
हा चल चल.
दरवाजा लोटून घेतलाय ग सत मस्त. बोल काय?
हा ना, बरं झालं दरवाजा लावला ग.
हां लावून घ्यावं लागतं ना ग मग दरवाजा.
हा आता हा ना, कुत्रे मांजरे घुसताच.
हम्म.
चोर बिर तर काही नाही आता, पण कुत्रे मांजरेच भरपूर राहता.
हा मग तुम्हाला सांगितलं ना तुझ्या घरी का घेऊन चालली बा असं?
अगं तुला सांगितलं ना का आता काहीतरी पर्सनल बोलायचं आहे तुझ्यासोबत. आता रस्त्याने बोलते का लोक ऐकतील ना बाई.
हा चल चल मग. ही केव्हाची गेली.
धर हे घे.
आणला का?
हा हा घे. तुला एकटीलाच बनवलं कारण मला डायबिटीस आहे ग, मी चहा पण पित नाही.
तुला तुला घे ना थोडा.
अगं मी डायबिटीसमुळे चहा नाही पित, तुला आत्ता ते सांगते मी, डायबिटीस आहे.
हम्म.
तुला काय सांगते, काय काय आजार आहे बाई मला, म्हणून मी चहा पित नाही आणि सरबत तर बिलकुल पित नाही.
अगं थोडं थोडं घेऊ ना आपण.
तू घे, कसं झालं ते मला सांग फक्त. हा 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 घे.
घेऊ.
कसं वाटलं?
एकदम मस्त आहे ग.
हा ना, माझ्या हाताची चवच वेगळी राहते अगं. तू पी पी फक्त, पाय का तुला किती भारी वाटेल.
हा ना, पण तू नाही घेतला.
पित राहा. अगं तुला आत्ता सांगितलं ना, आता किती वेळा सांगू मी. तू फक्त पित राह, चव घेत राहा.
छान बनवलं ग.
छान पिलं ना पूर्ण?
मग एकदम भारी.
कसं वाटलं मग? भारी वाटलं बाई. आता तुला आता येते मजा.
बस ना ग.
नाही ग थांब, मी हळदी कुंकू विंकू देते ना तुला.
हळदी कुंकू.
हा लक्ष्मी, माझ्या घरात किती भारी लक्ष्मी आले आज काहीतरी.
हा काय होतंय ग मला मनीषा?
काय ग?
काय होतंय मला?
काय झालं ग बाई?
अंधुक अंधुक दिसतंय ग.
अंधुक अंधुक दिसू राहिला? मी दिसते तुला?
अंध अंधुक अंधुक दिसतंय.
अगं हे बोट किती आहे सांग पटकन. हे बोट किती आहे?
एक.
एक आहे ना? बर. आणि हे ग?
हे दोन तीन.
झालं वाटतं काम.
ऐ मला काय होतंय पण?
अगं चक्कर येत असन तर पड बरं, ये बरं, पड जरशी.
अगं मला
तुला काय जेवली बिवली नव्हती का तू सकाळी?
अंधक अंधक दिसतंय ग.
अगं सकाळी जेवली नसन तू.
अगं मला नाही, मला काहीतरी होतंय पण.
हा का?
हम्म.
मग झोप थोड्या वेळ. झालं काम. वा, झोपली ती आता मस्त. आता काही उठत नाही. चिमटा घेऊन बघू का हिला? नाही. झालं झालं, आता मस्त काम झालं. चला मामाला फोन लावते. हॅलो मामा, या आता भारी काम झालं, लय भारी काम केलं मी. तुमचं आणि माझं लगे टेन्शनच फ्री, आपण दोघं पण. हो हो, पटकन या लगे, नाही तर ये उठून बसायची ती अवदासा. सोनं बिन आहे ना आव सगळे, या तुम्ही पटकन. हा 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 हा, मज्जाच आहे आज आपली. <laughs> चला या मग, ठेवते. <clears throat> येत आहे आता मामा, तोपर्यंत बघू का मी हिच्याकडं काय काय आहे. बांगड्या बी गो सोन्याच्या.
चला आता आहे ना मनीषा ना केलंय काम म्हणते, फोन केला तिनं लगेच जायलाच पाहिजे.
पडेल राहतो मी.
काय ग मनीषा?
काय?
हे का
शिकार आहे ही, काय शिकार आहे बघितलं ना?
पण मग ही अशी का बरं झोपली?
तिला मी ज्यूसमध्ये आता नशेचे औषध गुंगी यायला ना, असं काढू देईन का ती आपल्याला?
हा का?
मग हे बघा, हे सोन्याच्या बांगड्या आहे.
नाही बरं काय काय याच्यात? हां हां हां
आणि हे बघा, अगं गळ्यात आहे ना पोत ही.
गळ्यात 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 तिचं मोंड कवर उचलला या तांगड्या असं कर ना. हां कारण लांब सटक आणली तो पाहून गाड मनीषा.
लांब सटक आणली म्हणजे लांब सटकच.
हा ना,
मग आता लांब सटक तसं पैसा पण लांब सटक आहे ना हो.
7 फुटीच आणली तो डायरेक्ट. ही पोत आहे का?
7 फुटी आहे बघा, केवढी पोत आहे.
कानात कानात आहे काही कानात?
कानातलं पण आहे आणि मोबाईल पण आहे तिचा.
हां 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 बरं आता मी काय म्हणतो, ते मोबाईलमध्ये मोबाईलला काय करते, ये घे काढून तू टपाटपा.
हे बघा. हाव काढून घेऊ का?
हा तुला बांगडे घे, ही पोत दे मला.
बापरे, पोत तुम्ही घेता का?
हा, अगं डोकं वर धर, मी थांब आता, मी काढ, थांब थांब.
आव धरलं ना हे. हा हा हा, घ्या.
हा हा, येवा आली बाय.
हा.
हां बरं, मी काय म्हणतो मनीषा, आता बाई मला घेतो तू आता या बांगड्या, आता मी दरवाजा लावून घेतो.
बापरे. हा हा
ऐक, मी बाहेर बसतो तोपर्यंत तू या बांगड्या बिंगड्या काढून घे.
हा, असं करता?
हा, ते तुला घे आणि ये मला.
हा का?
हा.
पण कळू देऊ नका बरं का कोणाला, नाही तर आपल्याला दोघाला हे तर सोडा, आपल्याला जाऊन बसावं लागल काय बिन भाड्याच्या खोलीत.
नाही ना, येडे का ग तू? नाही नाही
मी माझी भाड्याची खोली आहे, तिथं बिन भाड्याची खोली राहील.
नाही नाही, बस ये बघ, पण ये बघ, तुला एक सांगतो, कोणी यायच्या आत नाही नाही, तर तू नाही काढायच्या आत तू जर आलं, जर तुला पाहिलं तर पण मा नाव नको घेऊ बरं का.
हा, आपण लगे. हा
मी काय म्हणतोय, मा नाव नको घेऊ आता मनीषा.
हा, पोत घेतली का?
बरं चाल, बरं ती आता सुदेव नाही येईल अजून. तू दरवाजा लावून घे, दरवाजा लावून घे, दरवाजा लावून घे.
हा मी ये. अहो पोत कुठे ठेवली तुम्ही?
पोत मी खिशात ठेवली.
हा मग मी पण बांगड्या ठेवते ना पटकन अशा.
हा बरं ये बघ, आता कोणाला माहिती नाही इकडं.
हा
हां, ती सुदेव आली का ती जाईल निघून.
हा हा हा, पण मग आता काय करू आपण?
हां
अहो तिला शुद्धीवर आल्याच्या पहिले आहे ना आपल्याला सामान बांधावं लागेल.
हां
आता आहे ना आपण इथं जर थांबले ना तर तिच्या शुद्धीवर येईल ती, बरोबर?
हां
आणि ती तिच्या घरच्याला म्हणाल का मी हिच्याच घरी गेली होती आणि हिनंच माझं काढून घेतलं सगळं, बरोबर आहे का नाही?
हां हां हां,
मग आपण दोघं लटकून जाऊ ना.
बरोबर.
मग हे एक 2-3 तोळ्याचं तुम्हाला भेटणार नाही आणि मला भेटणार नाही, आणि आपल्याला जावं लागेल जेलात.
मग आता तू कुठं, पण मी काय म्हणतो, तू कुठं आता बदलणार रूम?
तुम्ही टेन्शन नका घेऊ हो, मी बरोबर राहत गुर.
पण मग बदलल्यावर मला फोन कर, मी कधी मध्ये येत जाईल तो आक.
हा हा हा, मग बकरे असेच बकरे पकडायचे, तुम्ही पण पकडायची, मलाच नका सांगा जाऊ, नुसतं मलाच मलाच काय दर टायमाला.
आपण अशाच फिल्डिंगला जाऊ. हा तुला तर बरं चालेल चालेल. हां बरं बरं ये.
बरं मग आता चला पटकन, मी सामान बिमान बांधून चालली जाते मग.
हा चल,
हा फोन करते तुम्हाला.
बरं बरं, जाय जाय. हा
हां, कवा येतो काय माहित. हां,
काय रे, केव्हा चालाय?
लय वेळचं वाट बघतोय ना.
हा ना, तो फोन केला, थांबायचं जरासं काही दमच नाही ना तुला पैशाला.
पैशाचं काय झालं? आधीच महिनाभर थांबलो, लेट झाले.
काय यार. बरं मी काय म्हणतो आता ऐक ना, मला आहे ना काय झालं आहे, ये बाय, ही पोत आहे, ही सोनार का ठुतो गाण, मग ते पैसे नाही वा.
हां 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 हां, म्हणजे अजून पैसे कॅश नाहीच आहे का? एक काम कर, पोत मीच घेतो.
केवढ्याला?
कितीची आहे ती?
ही जवळजवळ 2 तोळ्याची. 2 तोळ्याची.
बापरे, दोन म्हणजे एक दीड दीड लाखाची असेल जवळपास, जास्तच आहे.
हा 1.5 लाखाची. हा तू काय पण 10,000 द्यायचे तुला काय?
एक काम कर, मग मी घेऊन जाऊ का?
मग 10,000 10,000 वाले 2 तोळ्याची पोत नेतो का?
नाही, मी आणून देतो ना उरलेले पैसे.
नाही रे बाबा, हा मावली इतकी अडचण आहे काय सांगा.
हा, मग आता कधी देतो मग? आता आज जातो का लगेच सोनाराकडं?
मग आज जाणार आहे मी, मग तुला परवा दिवस येतो.
हां, मग परवा?
हा
अहो लगेच महिना झाला ना अजून, इतके दिवस थांबू?
हो दे आता 1-2 दिवसात काय 100-200 वाढव देईल बस.
आताच लगेच जाणार? मग व्याज वाढेल बरं का, 500 रुपये वाढतील, 10,500 द्यावं लागतील, नाही तर मी राडा करेल बरं का घरी येऊन.
हा मग म्हटलं तुला वाढव देईल. बरं 500 चल. हा नाही रे बाबा, जाय ना आता काय तू गणप्या रे, परवा सकाळी.
हां, परवा सकाळी चालेल.
हा हा चल येऊ मग.
इकडून आली
हे आता हे काय आता काय आता जाय आता आहे ते बरं.
नाही म्हणजे कुठं घरचीच आहे ना?
अ?
घरचीच आहे ना?
तुला काय करायचं?
नाही, बरं ठीक आहे, ठीक आहे आपल्याला.
तुला तो पैसेच घे नाही ना, मग रिकामी होते काय करतो?
हां हां, तेच म्हणतो. हां ठीक आहे, मला परवा परवा देऊन टाका.
यायला पैशापुरतंच बोलायचं रे तुम्ही पण.
हां हां हां, नाही मला वाटलं तुझ्याकडे तर पैसा नव्हता, अलीकडून एवढी पद बुवा असं.
घरचीच आहे का आणि कोणाची आहे? तुझं आहे आता, तुला सांगितलं ना परवा दिवशी ये.
चालेल चालेल, येऊ का?
जा, येऊ का मग?
हो ये मग परवा. यायला, याच्याकडे तर पैसा नव्हता, मग यांनी पोत आणली कुठून? काहीतरी गडबड आहे. या गडबडीचा शोध मी घेणारच. माझे पैसे तर वसूल करणार, पण याचा मी काटा काढणारच, पाहतोच.
आईला अंजली कुठे गेली वाड्या? एवढ्या वेळेस दोन चक्कर झाले, चला तिचा फोनही लागून नाही राहिला, काय नाही राहिलं, काय केलं बडकडे. अरे काय राव चाललं गणपतराव?
काय रे चाललं जरा इकडं?
आईला माझी मंडळी सापडून नाही राहिली हो.
काय झालं, कुठं गेली?
हां, अहो घरीच होती ती, तिला म्हणलं ते फुलायला पाणी बिणी टाक म्हणलं, आणि घरीच थांब, आम्हाला जायचं होतं गावाला.
हां हां, फोन लावून बघायचं रे मग.
आज फोनही नाही लागू राहिला ना.
हा ना.
यायला काय वाईट झालं बा.
हां,
बरं असं कधीच झालं नाही ना, आज पहिल्यांदा असं झालं मला सांगितलं कुठे जात नाही ती. हां काय माहिती आता कुठे गेली असं, काय शोध घेत आता, पाहू आता, वाटच पाहिल्याशिवाय काय पर्याय, वाटच पाहावं लागणार आहे.
गेली कुठं असेल बाबा? पाहावं लागेल, कुठं शोध घ्यावा लागेल. यायला, ते नाही अरे माझे पैसे होते, मी त्या बाबूरावकडे गेलतो.
बरं तू कुठं चालला होता? हां
तो आज
ते काय पैसे देतं, विसरून जायचं विसरून जायचं विसरून जायचं विसरून जायचं.
तो भामटा माणूस आहे, नंबर एकचा भामटा आहे दे ना. पण मला असं वाटतंय, अहो त्याच्याकडे 2 तोळ्याची पोत होती आज.
हां काय 2 तोळ्याची पोत
हा, 2 तोळ्याची मंगळसूत्र होतं आणि ते ठेवून देणार आहे.
काळ्याच्या तू आट्या बेट्या होत्या का पिवळ्या?
काळ्या 2 वाट्या होत्या आणि मला तरी कपडा मला
चल माझ्या बायको 2 तोळ्याचे बाबा.
2 तोळ्याचं मंगळसूत्र घातलेले.
हा 2 तोळ्याचे. मग
आणि तो मंगळसूत्र मोडायला गेला कुठेतरी आणि माझे पैसे आता उद्या किंवा परवा आणून देणार आहे तो.
हा पैसे
हां, मग ते कोणाचं असेल बा मंगळसूत्र?
काय माहिती असेल कोणाचे, आपल्याला काय माहिती, पण माझ्या बायकोला 2 तोळेच करलं होतं मी.
तुझी तुझी बायको त्यानेच काप नाही गायब नाही ना केली?
नाही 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 शक्य आहे का त्यात काय दम आहे का एवढा?
ते बुरट आहे ते होय.
हा नाही नाही शक्य नाही रे, ते काय करेल मा बायको आहे कशी कशी बाय माहिती पाहिली मा बायको काय दानगाटी एकदम.
हा हा, तिची बायको त्याला केलं पण पण त्याने मंगळसूत्र कुठून आलं हेच मला कळत नाही.
मग हां काय माहिती बा, काय कळा ना बा, असेल काय दिलं दिलं असेल कोणाचं ठेवायला.
ते पाहावं लागेल. हा, पण शोध घे बरं का, मी पण पाहतो कुठे दिसली तर.
हां मी वाट पाहायचं बा, पाहू राहिलो.
हा एक हां हां,
बरं एक काम करतो का, आईल ती नवीन आपल्याकडं खोल्यात येले भाड्याने, तिकडे तिची काय मैत्रीण मैत्रीण होते बा.
तिची मैत्रीण आली होती का घरी अशात?
हा नाही नाही ती मैत्रीण जायची, ती म्हणायची माझी ती मैत्रीण मैत्रीण येले म्हणे, नवीन मैत्रीण आहे.
म्हणजे मैत्रिणीकडे जाऊन बघ ना, तिथंच काय असेल.
असं बघ करू का?
पण मला असं नक्की वाटतंय त्याच्यात बाबूराव पण सामील असेल, तुला वाटत नाही?
हां नाही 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 ती गेली असेल भेटायला भेटायला. आहे नाही असं काही बी नको चावळू तू, शक्य आहे का असं कधी कधी होईल का?
हां नाही होणार.
माझी बायको काय दिली त्याला 2 तोळीची पोत?
हा ते बी आहे. हा तू जाऊन बघ बघ, मी पण शोधतो कुठे भेटली तेव्हा.
थांब एकदा आहे ना मी त्या मैत्रिणीकडे जाऊन तपास करतो. हां हा बाय तुला भेटले तर मला सांग बरं, फोन कर.
हो चालेल चालेल, हो, येऊ का?
हां चालेल हो जाऊ ना आता, पाहू पाहा तिला.
म्हणू कोण आहे का इथं? आहे का कोणी? आहे का?
काय नाही, इथंच राहिले येईल बरं का तिची मैत्रीण आहे ना कोणतरी आहे म्हणे, नाव तर नाही माहिती आपल्याला.
आहे का कोणी म्हणू?
अरे
हा दरवाजा खोला.
हॅलो आवाज येतोय?
ओ कोणी आहे का?
अरे हे काय ग, तू काय करते इकडे मध्ये?
मला ते मनीषा आली होती.
हा?
मला इथं आणलं होतं तिने आणि
काय आणि मग?
इथं त्यांनी काही तिनं काहीतरी दिलं मला.
अरे काय आवाज येईल तुझं? नुसती चक्क दारू प्यायल्यासारखी आहे. इकडे बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. हा.
मला आहे ना त्यांनी गलासामध्ये काहीतरी दिलं.
कुठे मनीषा? कुठे? इकडे मनीषाचा तपास नाही आहे. पडशील पडशील.
आता
हा, पोत कुठे तुझी आली?
माझी पोत.
हा.
माझी पोत घेऊन गेले ते.
पोत कुठे आहे? लाकेट कुठे आहे? हा.
ते घेऊन गेले वाटतं.
नेकलेस बी नाही, नेकलेस बी गेली का घेऊन?
हा.
यायचा तमाशा मेशी का.
बांगड्या वगैरे पण घेऊन गेले.
असे लहान लहान ठेवलं वाटतं. मोठ्याला घेऊन गेली का?
हा, मोठे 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 घेऊन गेले.
झालं. अरे पण मग तू असं वा आता मला काय माहिती कुठे आहे?
कुठे आहे ती? ती कुठे आहे?
मी तुला सकाळपासून पाहू राहिलो.
तिला फोन लावू का?
कोणला?
तिला.
आणि तुझा फोन स्विच ऑफ आहे तुझा फोन तर.
हा, आता
चालू कर फोन, चालू कर. आहे तुझ्या नंबर आहे तिचावाला?
आहे ना.
लावून पाय बरं.
हा, बंद येतोय.
फोन बंद येतोय, तिचं तपासणी इड. हां, तुझे दागिने गायब आहे, याचा अर्थ काय आता? याचा अर्थ काय आहे?
गेलं तिनं संपलं.
केला कार्यक्रम आपलावाला.
हम्म.
अरे पण येडे, तू अशा कोण्या नवीन मैत्रिणी विश्वास ठेवायचा का?
आता काय करावं आता?
हा. काय बावळट तू, लय येडे गेड्या, कोणावरती विश्वास ठेवी ती. बरं आली तर आली, तुला कशाला बोललो तिने इथं?
गप्पा मारायला चाल बोलली.
या अशा गप्पा?
हा.
तुला घरात काय गप्पा मारायला माणसं नाही का?
बोलली मी तिला आपल्या इथं बस बुवा, पण आता ती वाटोळ करून गेली.
हां, चला आता, चला आता पोलीस स्टेशनला कळू आता.
हा.
मला तरी गानपे म्हणला होता दोन अरे हा गानपे मला बोलला होता बरं का, पोतीचं काहीतरी बोलत होता. आता आहे ना, थांब आता.
हा, मग असेल तिथं आपली पोत असेल मग तिथं.
मला तर वाटतं ना बाबूरावकडे बोलला तो नाही, बाबूरावकडे पोत होती, याचा अर्थ तुझी तर नव्हती मग ती. जाऊ दे मोरदे, त्याच्याकडे गेल्यापेक्षा ना डायरेक्ट पोलीस स्टेशनला कळू आणि त्याचं नाव सांगून देऊ.
हा, माझीच असेल. हम्म. हा.
त्याच्या काय जायचं जात नाही बसायचं आता. चल, बरोबर तपास लागेल सगळा.
हम्म. मला फसवलं ते बाईनी.
चाल, पडशील चक्कर. चप्पल घेतली का तू?
हा.
हं, चाल.